श्री स्वामी समर्थ. 64 योगिनींचे निवासस्थान शक्ती तीर्थस्थळ श्री क्षेत्र अमरापूर. श्री नृसिंह सरस्वतीच्या 12 वर्ष वास्तव्यानं पुनीत झालेलं ग्राम नृसिंहवाडी म्हणून नावारूपाला आले. श्री गुरुचे पंचगंगा व कृष्णेच्या संगमस्थानी प्रत्यक्ष उपस्थिती. श्री गुरुचरित्र 18व्या अध्याय वर्णन सविस्तर सांगतो. याच ठिकाणी गंगानुजावर श्री गुरूंनी कृपा केली, त्याला त्रिस्थळी यात्रा घडवली. प्रत्यक्ष सत्यकथा जाणून घ्यायला शांत आणि एकाग्रतेनं ऐकणं तुमचं आयुष्य समृद्ध करेल. थोडा वेळ बाळ ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. श्री गुरु दरिद्र ब्राह्मणाच्या घरी भिक्षेला गेले व घेवड्याच्या शेंग्यांचा वेल उपटून त्याचे दारिद्र्य हरण केले. अमरेश्वर मंदिराजवळच हे सर्व घडले. जर केलेस या अध्यायाचे रोज वाचन, संपेल दारिद्र्य दुःख, मिळेल अलौकिक सुख. हे श्री सद्गुरूंचे अभिवचन आहे. याचे निरंतर स्मरण ठेवून आणि स्वामींवर विश्वास ठेवून कृती करायचे. जाणून घेण्यासाठी पुढील संदेश वाचून तुला कळेल. श्री गुरुचरित्र 19व्या अध्याय वर्णन. 64 योगिनी पाण्याखाली नृसिंह सरस्वतीच्या स्थानी पूजा आरती करुणी विशेष पूजा माध्यांनी केले. प्रत्यक्ष परब्रह्म स्वामी या ठिकाणी परब्रह्माचे अथांग करुणा स्वरूप प्रकट झाले. कृष्णा पंचगंगा संगमस्थानी 2 तीर्थक्षेत्र आणि 2 अध्याय नावारूपाला आले. श्री गुरूंनी स्वतः आपण गाणगापुरी जाण्याचा निश्चय केला. 64 योगिनी व भक्तास सांगितले. त्यांना अतिशय दुःख झाले, परंतु अदृश्य रूपात येथे वास करून भक्तांचे मनोरथ पूर्ण करणार. या ठिकाणी मनोहर पादुकांचा वास असेल, अन्नपूर्णा असेल असे भक्तांना सांगितले. अमरेश्वर येथे पादुका आणि 64 योगिनींचं मंदिर. श्री गुरुचरित्र अध्याय 18 आणि 19 संपूर्ण. कोल्हापुराच्या मूढपुत्राला येथे स्वामींच्या आशीर्वादाने ज्ञानप्राप्ती झाली. ही कथा गुरुचरित्र 17व्या अध्यायात वर्णन आहे. कृष्णाकाठी वसलेलं औदुंबर दत्तक्षेत्र. दत्त संप्रदायात श्री नृसिंह सरस्वती स्वामींनी एक चतुर्मास वास्तव्य केले. संत जनार्दन स्वामी, श्री संत एकनाथ महाराज यांना दत्तदर्शन झाले. याच ठिकाणी स्वामींनी औदुंबर वृक्षाचा महिमा सांगितला व माझा त्या वृक्षामध्ये निवास राहील.
त्या वृक्षाची नियमित पूजा आणि वृक्षाखाली गुरुचरित्र पारायण करणाऱ्या भक्तांना पूजेचं पारायणाचं फळ 1000 पटीने मिळेल, माझा आशीर्वाद राहील असं वचन दिलं. 22 वर्षांच्या वास्तव्यात मानवरूपी माऊलीनं विश्वाचा उद्धार केला. प्रत्यक्ष परब्रह्म सामान्य माणसात राहून आपल्या लेकरांना आयुष्यभरासाठी अभिवचन दिलं, कल्याण केलं. सर्वांच्या हितासाठी नेहमी दक्ष राहून सुखाशीर्वादाचं वरदान दिलं. श्री स्वामींचं कार्य तर्कापलीकडील आहे. विश्वातल्या सर्व वस्तुमात्रांवर त्यांची अधिसत्ता आहे. त्यांच्या मर्जीशिवाय काही घडत नाही. आजपर्यंत देवदेवतांनी भक्ताला दिलेलं वर मर्यादित होतं, परंतु स्वामींचे वचन ब्रह्मदेवालाही खोटे पाडणे शक्य झाले नाही. भूत, भविष्य, वर्तमान सर्व त्यांना ज्ञात आहे. भक्तांच्या पाठीशी उभे राहून त्यांचे सदैव रक्षण त्यांनी वेळोवेळी केलं होतं व आजही ते करत आहेत. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर आत्ता सबस्क्राईब करून लाईक कर आणि तू आहे स्वामींचं बाळ असं लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो. बाळा, प्रत्येक सूर्योदयाला श्री स्वामी समर्थ ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. आणि हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम टाईप कर. महान संतांचं जीवन स्वतःच एक चमत्कार आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या अवतारात जे काही केलं ते चमत्कारिक आहे. समर्थांची ही चमत्कारिक कृत्य जादू टोण्यासारखी नाही आहेत. जादू आणि जुगलरी निसर्गात तात्पुरती आहेत. अवतारी संतांचं चमत्कारिक कार्य अपवादात्मकरित्या महान आहे. आयुष्यातील सगळेच निर्णय तुम्ही स्वतः घेतलेले नसतात. काही निर्णय हे वेळेचे सुद्धा असतात, तर काही परिस्थिती तुम्हाला निर्णय घ्यायला भाग पाडते. हे लक्षात ठेवून तुम्ही जगाला दाखवून द्यायचं आहे की तुमच्या मनात कोणत्याच गोष्टीविषयी भीती नाही आहे व तुम्ही नेहमीच सत्य आणि न्यायासाठी खरे बोलण्यासाठी तयार आहात. स्वतःला मजबूत दाखवलात तरच लोक तुम्हाला मान देतील. निडर लोकांना समाजात नेहमीच आदर दिला जातो. काही लोक नेहमी विचार करत असतात की काय केल्यानं सगळेजण त्यांचं नाव काढतील, पण त्यासाठी योग्य ते प्रयत्न कोणीच करत नाही. हो, हे खरं आहे. आजच्या कलियुगात फक्त माणसामध्ये असलेल्या प्रतिभेचा आदर करतात. ते जग कधीचच गेलं ज्यावेळी माणसांचा आदर केला जात होता. आत्ताच्या जगात फक्त माणसामधल्या प्रतिभेचा आदर केला जातो. आजच्या जगात लोकांकडून आदर मिळवायचा असेल तर तुमच्यामध्ये असलेली प्रतिभा तुम्ही लोकांना दाखवूनच दिली पाहिजे.
तरच लोक तुम्हाला मानसन्मान देतील. त्यामुळे तुमच्यामध्ये जेवढे पण चांगले गुण आहेत आणि काही करून दाखवण्याची क्षमता आहे तर तुम्ही ती लोकांना दाखवून द्या, मगच लोक तुमचा आदर करतील. बाळा, तुझी सहमती दर्शव. सहमत आहे असेल तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नको. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहेस तर बाळा काळजी करू नकोस. तुला आहे स्वामी माऊलीचा खास आशीर्वाद. ज्या गोष्टी केल्यानं तुम्हाला आनंद मिळतो त्या गोष्टी करा आणि आनंदी राहा. पण मग न आवडणाऱ्या गोष्टीही आनंदाने करण्याचा प्रयत्न करा. मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती बदल घडतो आणि तुमचं जीवन समृद्ध होत जातं. प्रयत्न करा. तुम्ही दुसऱ्याच नाही तर दुसऱ्यांनी तुमचं आचरण केलं पाहिजे. तुम्ही एखादी प्रगती केली तर लोक स्वतःहून तुमचा आदर करतील. मग तुम्हाला कोणाकडूनच जाणून घ्यायची गरज नाही की तुम्हाला मान सन्मान कसा मिळेल, कारण आजच्या जगात लोक यशस्वी लोकांचाच आदर करतात. तुम्ही आयुष्यात किती शिकलेला असला तरीही जोपर्यंत तुमच्याकडं एखादी चांगली नोकरी नाही किंवा तुमचा व्यवसाय चांगला चालत नाही, तुम्ही यशस्वी होत नाही, तोपर्यंत लोक तुम्हाला विचारणार पण नाही. तुम्ही जर यशस्वी असाल तरच लोक तुम्हाला मान सन्मान देतील. कोणावरही लगेच विश्वास ठेवू नकोस, विश्वासघात होऊ शकतो. हे कलियुग आहे, इथं कोणी स्वार्थाशिवाय तुमच्याजवळ येणार नाही. विनाकारण स्तुती करणारे, जवळीक सांगणारे, त्यांचे हेतू ओळख. ते वेळेत ओळखले नाहीस तर तुमचं नुकसान होऊ शकतं. समजूतदार माणसाचं डोकं चालतं आणि असमंजस माणसाचं जीभ जोरात चालते. या जगामध्ये खूप प्रामाणिक बनून चालत नाही, कारण तुम्ही जेवढे गप्प राहाल लोक तेवढेच तुम्हाला दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतील. जे योग्य वाटतं ते तुझ्यासाठी मी साध्य करेन. मी सांगितलेल्या मार्गावरती तू चालत राहा. हा एकमेव मार्ग आहे तुझ्यासाठी, लक्षात घे. दुर्लक्ष करून चालणार नाही. तूच ठरव. मी न्यायाचा देव आहे, जो वेळ आल्यावर योग्य न्याय देणारच आहे. वाईटांची संगत सोपी वाटत असली तरी ती या युगात त्याचं परिणाम वाईटच आहेत. आणि जर का तू चुकत असशील तर तुला माहिती आहे हे मला आवडणार नाही. विचारात स्वतःला एवढंही गुंतून घेऊ नकोस की तू जगणं विसरशील. वेळेला महत्त्व तर आहेच, पण तू आनंदी असणं हे त्याहून महत्त्वाचं आहे. किती पळशी धावत आहेस, सतत धावत आहेस, ते जरा थांबव. सगळं छान होणार आहे, विश्वास ठेवून तर बघ, कळेल. कोणाच्या वाईटानं, कोणाच्या वाईट विचारानं तुझं काही वाईट होणार नाही, मात्र तुझ्या चांगल्या विचारानं इतरांचं नक्की चांगलं होईल. जर का तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर तुम्ही स्वामी कुटुंबात सहभागी व्हाल. आजच्या कलियुगात जो माणूस साधा, सरळ, इमानदार आहे त्याला कुणी विचारत नाही आणि जो खोटे बोलतो, बेईमानी करतो तो सगळ्यांनाच आवडत असतो.
जो माणूस कोणाच्याही नजरेत वाईट नाही तेव्हा समजून घ्या तो माणूस चालाक आहे आणि तो कोणाचाच नाही. तुमचं आयुष्य तुमच्या हातात आहे, त्यामुळं त्याला चांगलं बनवण्यासाठी कधीच कोणाकडून कोणती अपेक्षा करू नका. जर तुम्ही इतरांकडून अपेक्षा ठेवाल तर तुमच्या पदरी नैराश्यच पडेल. या कलियुगामध्ये लोकांचा दृष्टिकोन बदलत आहे. जे खोटं आणि गोड बोलतात त्यांचे नातं टिकून राहतं, पण जे खरे बोलतात त्यांचे नाते तुटते. जो सगळ्यांनाच हा माझा तो माझा असं सांगत राहतो तो कोणाचाच नसतो. जर वर्तमान काळात खुश राहायचं असेल तर भूतकाळाचा पश्चाताप आणि भविष्याची चिंता सोडून दिली पाहिजे. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान स्वामी देत आहेत. हाक दे केव्हाही तुझ्या हाकेला धावून येत आहेत. जे सत्य आहे, तुझ्या हिताचं आहे ते तुला सांगत आहेत. जर हो असेल तर सांग, स्वामी मी सहमत आहे.